टाकलं त्यांच्या पाठीवर 16 वार होते, 16 वार त्यांच्या किडनीला लागलं. आणि ते जायच्या आधीच माझ्या डोळ्यासमोर त्यांना मारून टाकलं. त्यांनी अगोदर सगळी प्लॅनिंग केली होती आणि आम्हाला त्यांनी खूप वेळेस धमकी दिली होती, 100 वेळेस धमकी दिली होती की आम्ही तुम्हाला मारून टाकू, पूर्ण परिवाराला किंवा कोणाला तरी मारून टाकू. त्यांनी खरंच करून दाखवलं. काल
तुम्ही या संदर्भात तक्रार पोलिसांना दिली होती, पोलिसांनी त्यावेळेस काही कारवाई नाही.
काहीच कारवाई नाही केली. खूप वेळेस लगे एक दोन नाही, कमीत कमी 50 वेळेस त्यांना त्यांच्या विरुद्ध तक्रार दिली होती. ते म्हणतो ते काही होऊ द्या मग आम्ही येतो म्हणे. काहीच कारवाई नाही केली.
पोलिसांनी वेळेस
आता काय मागणी असेल तुमची?
त्या आरोपीला, सगळ्या आरोपींना आहे ना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यांचं जे मंडळ आहे जे त्यांना साथ देत होतं, पूर्ण टोळी होती त्यांनी 50 जणांची, आणि आमचे घरातले फक्त 2-3 मेंबर एवढे जण हल्ला करायचे, त्यांना सुद्धा जेलात टाकून जन्मठेप झाली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का पोलिसांनी जर वेळेत हस्तक्षेप केला असता ती घटना टळली असती तुमच्या?
हो, टळली असती. आज माझा नवरा जिवंत असता. त्यांनी काही केलं नाही म्हणून आज.
काय नाव ताई आपलं? काय ताई नाव काय आपलं?
रोशनी पाडस.
कालचा जो घटना घडलेली आहे <clears throat> तर त्याच्यामध्ये सिडको पोलीस स्टेशनला CR number 486/2025 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आरोपींना अटकही देखील करण्यात आलेली आहे. नातेवाईकांचं या ठिकाणी त्यांनी येऊन आम्हाला निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना आश्वासित केलं आहे की याच्यामध्ये निश्चितच आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीचा आमच्याकडून तपास केला जाईल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा राहणार नाही. आम्ही याच्यामध्ये सविस्तर डिटेल तपास करत आहोत.
किती आरोपी अटकेत आहेत यात आणि किती वेळ?
3 आरोपी अटक केलेले आहेत. 3 आरोपी जे हॉस्पिटलमध्ये होते तर त्यांनाही डिस्चार्ज झाल्यानंतर लगेच आम्ही ताब्यात घेत आहोत.
जखमी किती सर याच्यामध्ये?
3
आणि वादाचं नेमकं कारण काय?
जे फिर्यादी आहेत तर त्यांच्या जागेवरती खडी टाकली होती, तर ती खडी काढून घेण्याच्या कारणाच्या वरून हे भांडण झालेलं आहे.
सर, नातेवाईकांनी आरोप देखील केले आहे, गंभीर आरोप केले आहे. पोलिसांमध्ये त्यांचं म्हणणं असेल की आम्ही वारंवार तक्रारी दिली होती, मात्र त्याची दखल नाही घेतली. तर दखल घेतली असती तर मे बी हे असे इन्सिडेंट घडला नसता.